Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. मम्मी त्या पण गेल्या इथं शेजारी रोप उपटायला, त्यांना जायचं होतं तर. आणि मग स्वयंपाक मीच बनवणार आहे आज. आणि आज बघा सकाळी सकाळी मस्त किती भारी ऊन पडलंय, घरात गेलं की थंडी वाजती. तर इथं मस्त दोडकं बनवलंय, दूध पण तापून ठेवलंय, पोळ्यांसाठी पीठ वगैरे पण मळलंय. आता मी पोळ्या बनवून घेते. आत्याला त्यांना भाव करायचा आहे म्हणून इथं उभे अर्ध्या तासापासून. आत्या घाबरल्या,
धडकन लोटला असतो पोरा म्या.
डोकंच फुटलं असतं. आता मम्मी आल्या का?
काय म्हणे हात करायचं नाही.
एक पोपट झाला एक.
कस काय पकडलं?
आत्याला केला पोपट, मम्मीचा पोपट धडकन लोटला असतं,
धडकन लोटला असतो मग. धडकन लोटला असतो मग.
धडकन भाव केला असता.
डोकंच फुटलं असतं मग पोराचं. मम्मीला ना आत्याला घाबरायचं होतं, मम्मी काय अजून येणार नाही. आल्या का आत्याला? ते घाबरलं. आल्या का? तर मम्मी ते आले जेवण करायला. चला ग्रुप उपटून.
हो हो, छान आहे.
कशी झाली भाजी? आवडली का?
हो हो.
काय भाजी?
बरं.
<laughs> तेच ना तुम्हाला आवडत नाही म्हणून. मम्मी तुम्हाला आवडली का भाजी?
आवडली.
रोप उपटून झालं?
झालं.
आता कॅमेरा बंद करा मग सांग.
हं? आवड.
आवडली आवडली. तर चला आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं आणि आता मला कपडे धुवायचे, त्यासाठी कपडे तर घेतले मी. आज मी जेवण अगोदर केलं कारण की मम्मीला त्यांना जायचं होतं वावरामध्ये, मग त्या म्हणे जेवण अगोदर कर आणि नंतर कपडे धुई. जेवण केल्यानंतर कपडे धुवायचा फार कंटाळा येतो, पण म्हटलं परत राहिले की राहूनच जातील, म्हटलं चला आधी कपडे धुवून घेते. तर कपडे वगैरे मस्त धुवून झाले आणि आता यांना थोडंसं डोकं लावते, बघते हे काय करताय. आणि मला कुंड्यांना पण कलर द्यायचा आहे, तर बघते काय करताय आधी ते. हे जे आमचे कलरचे डब्बे आहे ना, त्यांना मला कलर द्यायचा आहे. तर चला पप्पा वावरामध्ये कांद्यांना पाणी भरताय, तर मी त्यांना प्यायला पाणी घेऊन चालले.
दिवाळी झाली आणि तेव्हाच पलटी करून घेत.
तर इथं पाणी भरू राहिले पप्पा, त्यांना प्यायला पाणी घेऊन आले मी. काय म्हणल्या?
दिवाळीच्या वेळेस आम्ही पलटी
तर हे कांदे आमचे आणि यांनाच पाणी भरताय पप्पा. तर मी आले होते पप्पांना प्यायला पाणी घेऊन. तर हे आमचं वावर आहे, इथं मोटर चालू आहे. मम्मी त्या गेल्या वावरामध्ये, तर त्यांच्यासाठी मी चहा बनवते. त्या काय आज दुपारी आले नाही जेवायला, म्हटलं त्यांना चहा घेऊन जावा. चहा हे घेऊन जाणार आहे. मी येऊ का? मला तर काही येऊन देत नाही, हे एकटेच चालले. Bye bye. मी तर म्हटले मला येऊ द्या. ते पप्पा घरी आले काय ना? इकडचे वळे पैसे आले. तर मी सगळ्या कुंड्यांना कलर दिलाय, एक दोन बाकी आहे त्यांना उद्या देईल. तर हे बघा, ह्या कुंड्यांना कलर दिलाय. हे ना आमचे कलरचे डब्बे होते, तर हे मला बोलले की यांना कलर दे इंडोर प्लांटसाठी. आणि ह्या कुंड्या पण बाकी होत्या. आणि इथं खाली ह्या दोन कुंड्या आहे, यांना पण कलर दिला आणि यांना अगोदरच दिलाय. तर चला आता मस्त फ्रेश वगैरे होते आणि स्वयंपाक करते. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला बनवायची आज मेथीची भाजी. तर मस्त मेथीची भाजी बनवून झाली आणि इथं पोळ्यांसाठी पीठ पण मळून ठेवलंय. तर हे दूध घेऊन आले. तर आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं, भांडे किचन आवरून झाले आणि आज मेथीची भाजी खूप मस्त झाली होती, सगळ्यांना आवडली. ही मम्मी त्या बघताय टी व्ही, सत्याची मालिका. सत्याला अटक करणार एक मंजू.
काय माहिती.
तुम्हाला काय वाटतं, केली पाहिजे का?
नाही गेली पाहिजे.
<laughs> तुम्हाला मालिका खरं वाटते का मम्मी?
खोटे.
मी एवढे सिरियस का होऊन होते तुम्ही?
आणि ते डोळ्यांवर दिसत ना.
हा ना, तिला त्रास झाले बाया, त्यानं तिला हे केलं ते केलं.
असं. आ ते त्यांना करून घ्यावं लागत, त्यांना काय करायचं.
तिच्या सासून त्रास दिल्यावर बाया, तिच्या सासूला <laughs> बोलली. म्हणजे पोलीस वाटतच नाही मला. आमचा काळू बघा कुठं बसलाय इथं. काय रे काळू, काय निरीक्षण करतोय? काळू वाटलं कोणी येतं का काय, येतं का काय, पाहत राहतो नुसता. काय हा रात्रभर इथंच बसेल राहतो. असं पाहतो, इकडं पाहतो, इकडं पाहतो, इकडं पाहतो, तिथंच बसेल राहतो, दुसरीकडे पण नाही जाऊन बसत. त्याला तिथंच बसायला लागायचं. अगोदर आम्ही ना पोर्चमध्ये बाज टाकलेली होती, तर तो त्या बाजावरती जाऊन बसायचा. आता ती बाज आम्ही खाली टाकली, खाली ठेवली ना इथं अंगणामध्ये, तर म्हणजे पोर्चमध्ये खूप पसारा होत होता, मग जागाच नव्हती राहत, मग आम्ही ती खाली ठेवली. तर तो आता इथं बसतो. हे बघा इथं पोत्यावर एंट्री पशीच, दुसरीकडे जात पण नाही. आणि आज मी कुंड्यांना पण कलर दिला, तर मग थोडासा कलर उरले उरलेला होता, म्हटलं तो खराबच होऊन जाईल, मग म्हटलं चला राजनाला पण देऊ. तर मग मी आज या राजनाला पण कलर दिलाय, गोल्डन गोल्डन झालाय राजन पण.
याच्यामध्ये मासे पण आहे बरं का. हे पाणी ना जरा खराब झालंय, हे चांगलंय. शेवाळलं का ते हिरवं हिरवं होतं. मस्त चक्कर देते आणि ब्लॉग पण एडिट करायचा आहे. ब्लॉग एडिट करते ब्लॉग.